नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई यांचे माहेर सिंदखेड राजा, तिकडचे आडनाव त्यांचं जाधव असल्याचं इतिहास सांगतो. त्यावर त्यांचे माहेरकडचे वंशज प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचं the Shivaji is the management guru हे पुस्तक वाचलं, त्याच्यामध्ये सुद्धा जाधव असा उल्लेख आहे. तदनंतर बाबासाहेब पुरंदरे यांचे काही पुस्तकं वाचले, त्यामध्ये मात्र जाधवराव असा आडनावाचा उल्लेख आहे. आणि माझ्या ऐकिवात असणाऱ्या काही तज्ज्ञांच्या मते हे कुटुंब जसंच की राजस्थानमधून स्थलांतरित झालेलं असेल आणि राजस्थानमध्ये त्यांना जाधवर असं आडनाव असेल, परंतु महाराष्ट्रात आल्यानंतर महाराष्ट्राच्या बोलीभाषेप्रमाणे जाधव, जाधवराव असं त्याचं बोलीभाषेत रूपांतर झालं असावा. मूळ त्यांचं आडनाव जाधवर असेल असं तर्क शुद्ध अभ्यास करण्याचं मत आहे. ज्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ कुटुंब घराणं हे उत्तर भारतातील होतं असा इतिहास सांगतो आणि त्या ठिकाणी ते सिसोदिया कुळाचे होते, सिसोदिया नावाचे. आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्यांचं नाव भोसले असं संबोधण्यात आलं. आता यामध्ये तर्क असा आहे की जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा पंजोबा हे महाराष्ट्रात आले आणि जेव्हा शहाजी राजांचं लग्न ठरलं तेव्हा काही आडनाव असलं तरी पण सरदार कुटुंबातील असल्यामुळे, ते सरदार कुटुंबातील असल्यामुळे सिंदखेड राजाच्या सरदारांची मुलगी जिजाऊ हिचं लग्न शहाजी राजेबरोबर झालं असेल. त्यामुळे असा जो कयास तर्क बांधला जात आहे, परिस्थितीजन्य असं वाटत आहे की जिजाबाईच्या माहेरचं आडनाव हे जाधव, जाधवराव किंवा जाधवर असेल. यावर मी अभ्यास सुरू केला आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून अभ्यास सुरू केला आहे. मला असा तर्क शुद्ध ऐतिहासिक अभ्यास करणाऱ्यांची आवश्यकता आहे. मी या व्हिडिओ माध्यमातून महाराष्ट्रातील तर्कशुद्ध अभ्यास करणाऱ्यांना आव्हान करत आहे की जर यावर आपल्याकडे काही ऐतिहासिक माहिती असेल, पुस्तक असेल तर त्याची मला मदत पाठवावी, ऑनलाईन मदत पाठवावी किंवा संपर्क साधावा, प्रत्यक्ष साधावा किंवा ऑनलाईन संपर्क साधावा अशी सर्वांना नम्र विनंती करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.